नमस्कार सर्वांना. आणि आपली सुरुवात स्वामी नावानेच होते. श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला एक छानशी एक बोधकथा किंवा ज्याच्यातून तात्पर्य किंवा ज्याच्यातून बोध घेण्यासारखी गोष्ट आहे अशी बोधकथा सांगणार आहे मी तुम्हाला. ती तुम्ही शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला कळेल आणि ती शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि जर ही बोधकथा तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन मित्र असतात, अजय आणि विजय. यांची खूप चांगली मैत्री असते. दोघे खूप घट्ट मैत्री असते यांची आणि जिवलग म्हणलं तरी हरकत नाही. ते एकाच वर्गात शिकत असतात. तुम्हीही मित्र असाल तसेच होते हे पण दोघं मित्र एकाच वर्गात शिकत होते. आणि अजय मन लावून शिकायचा, पण विजय मात्र सदैव इकडे तिकडे भरकटलेला असायचा. वर्गात शिक्षक शिकवत असताना विजयला नेहमी बोलणी खावी लागायची की ह्याचं लक्ष न देण्याच्या कारणावरून. पण अजय मात्र नेहमी अभ्यासात पुढे असायचा व शाबासकी मिळवायचा. एके दिवशी शिक्षक वर्गात शिकवित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना वहीमध्ये गृहपाठ करण्याची एक पद्धत सांगितली होती. त्यानुसार सर्व मुलांनी गृहपाठ पूर्ण केला होता. पण विजयने मात्र आपल्या सवयीनुसार गृहपाठ व्यवस्थित पूर्ण केलाच नव्हता. त्याची वही पाहून शिक्षक रागाने त्याला म्हणाले, हे तू काय केले आहेस? मी तर पानांच्या एका बाजूनेच लिहायला सांगितलं होतं, पण तू दोन्ही बाजूने लिहिले आहेस. आता विजय घाबरला, कारण शिक्षकांनी त्या दिवशी सुट्टी होण्याच्या आत वही पूर्ण करायला सांगितलेली होती आणि सुट्टी होण्यास, कारण शाळा सुटायला एकच तास बाकी होता आणि विजय खूप घाबरला होता. आणि घाबरलेल्या अवस्थेमध्ये अजय त्याला त्याच्या लक्ष न देण्याच्या सवयीबद्दल खूप बोलला, उपदेश केला व शिक्षकांकडून परवानगी घेऊन बाजारात जाऊन नवीन वही आणली. इतकेच नाही तर अजयसोबत बसून गृहपाठ पूर्ण केला आणि त्याची वही शिक्षकांकडे जमा केली. त्या दिवसा विजयने आपल्या स्वभावामध्ये खूप मोठा बदल केला आणि तो कोणत्याही ठिकाणी लक्षपूर्वक काम करू लागला. मग आता आपल्याला या गोष्टीमधून काय शिकायला मिळाले ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि याच्यातून काय शिकायला मिळाले? लक्षपूर्वक काम करणे आणि विवेकबुद्धी जागरूक ठेवून काम करणे या दोन गोष्टी पाळल्यास अनेक संकटावर मात करता येते, तसेच होणारे नुकसानही टाळता येते. पण इथे याचा मित्र त्याला चांगला भेटला होता आणि मित्र तो मित्रच असतो. आणि आपल्या मित्रासाठी एक लाईक करा आणि तुमचेही असेच मित्र असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा.
जीवाला जीव देणारा हा मित्र मात्र त्याला चांगला भेटला होता आणि त्याच्यामुळेच त्याची वाईट सवय संपुष्टात आली, म्हणजे ती निघून गेली आणि तो चांगल्या सवयीला लागला. यातच सर्व आला, सर्व काही आलं. पण तो बदलला कोणामुळे? त्याच्या मित्रामुळे. खऱ्या अर्थाने इथं सगळं श्रेय त्या मित्राला जातं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता एक सबस्क्राईब करा.